तर बरेच दिवसापासून मला हा व्हिडिओ बनायचा होता, बट मला काही वेळच नाही भेटला. डिलिव्हरी होऊन आज वीस दिवस झालेले आहेत आणि हा व्हिडिओ मी डिलिव्हरीच्या अगोदर शूट केला होता, बट मला एडिट करायला बाळामुळे वेळच भेटत नव्हता. हाय हॅलो, माझं नाव आहे priyanka. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तसं तर मामी अगोदरच सोबतच होती मग डिलिव्हरीच्या वेळेला, तरीसुद्धा ती लांब राहतात, त्यामुळे आता डिलिव्हरी झाल्याच्यानंतर बाळासाठी सर्व घेऊन आलं, खूप छान वाटलं. बाळासाठी पावडर तसंच लोशन वगैरे अशा भरपूर छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या बाळाच्या गरजेच्या आहेत. तर खूप छान वाटलं ते आले आणि म्हणजे माझं बाळ जन्माला येण्याच्या अगोदरच त्यांनी इतकं सारं गिफ्ट दिलं. असं म्हणतात की बाळ जन्माला येण्याच्या अगोदर त्याच्यासाठी कुठलंही सामान वगैरे म्हणजे कुठल्याच गोष्टी विक खरेदी करून असं ठेवू नये असं पूर्वीचे लोक म्हणत होते. बट मला हे खूप कामाला पडलं, कारण माझे दिवस भरले होते आणि डिलिव्हरी होत नव्हती. तर आम्ही असं काही शॉपिंग वगैरे काही केली नव्हती बाळासाठी, पण त्याच्या मामा मामीनी शॉपिंग करून ठेवली. आणि त्याच्यानंतर आई बोल हे आई हे सुद्धा बोलली की अगोदर नसतं आणायचं, बट माझ्यासाठी ते खूप म्हणजे कामाला पडलं. तर असं काही नसतं की बाळ जन्माला येण्याच्या अगोदर त्याच्यासाठी काही शॉपिंग वगैरे करायची नाही, असं काही नसतं. उलट इमर्जन्सीमध्ये मला ते खूप कामी पडलं, कारण डिलिव्हरीला आम्ही असंच गेलो होतो, हाताखाली काहीच घेऊन नाही गेलो. आणि माझी त्या ज्या दिवशी मी ॲडमिट झाले त्याच दिवशी माझी डिलिव्हरी झाली. तर बाळाला अगदी एकदम म्हणजे रुमालामध्ये घेतलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मग परत त्याची मामा मामी जे ते सामान घेतलं होतं ते घेऊन हॉस्पिटलमध्ये आले. तर बाळ झाल्याच्यानंतर हे असे दिवस गेलेत, कसे गेले तेच समजलं नाही, वीस दिवस. तर हे आईने बाळाचे कपडे वगैरे काढलेत आणि खूप असे छान छान टी शर्ट वगैरे आहेत त्याच्यामध्ये. टी शर्ट आहेत, पॅन्ट आहेत, परत हात हात मोजे वगैरे आहेत. तर इथे माझी आई बोलत होती की एवढं महागाचं सामान का आणलं, तर जवळपास हे सामान चार साडेचार हजारापर्यंत गेलेले अशी माझी वहिनी सांगत होती, साडेचार चारपर्यंत गेलेलं आहे म्हणून. आई बडबड करत होती एवढं महागाचं सामान का घेऊन आलेत म्हणून. पण असो, शेवटी मामा मामीचं प्रेम. <laughs> तर आजसाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.